जिंतूर परभणी महामार्गावरील माग पाटीजवळ दुचाकी स्वाराचा अपघातात मृत्यू झाल्याची घटना दिनांक 10 मे शुक्रवार रोजी रात्री घडली. नेमका अपघात कसा झाला याविषयी माहिती मिळू शकली नाही. परभणी ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीत मकापाटीजवळ एक दुचाकी व मृतदेह पडल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. माहिती मिळताच ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. लक्ष्मण नारायणराव घोडके असे मयताचे नाव आहे. सदरील इसम भोसी तालुका जिंतूर येथील रहिवासी आहे. दुचाकीने गावाकडे जात होता. परभणी जिंतूर मार्गावर दुचाकीला अपघात होऊन इसमाचा मृत्यू झाला. अपघाताची माहिती मिळताच परभणी ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जयप्रकाश गुट्टे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम हराळे यांनी अपघातस्थळी भेट दिली. अपघाताची माहिती नातेवाईकांना देण्यात आल्यानंतर ग्रामीण पोलीस ठाणे येथे अपघाताची नोंद करण्यात आली. ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या ग्रामीण मराठी या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.